वारुळवाडीच्या सरकारी दवाखान्याच्या पश्चिमेला सावरगाव रस्त्याला गटार नसल्यामुळे आज पडलेल्या पावसामुळे संपूर्ण पाणी रस्त्यावर आलं आणि लोकांची प्रचंड धावपळ उडाली. रस्त्याने ये जा करणाऱ्या लोकांना मोठा त्रास सहन करावा लागला. सार्वजनिक बांधकाम विभागाने या संदर्भामध्ये योग्य वेळी दखल घेण्याची गरज आहे. रस्त्याच्या दोन्ही कडेला गटार पूर्णपणे तुंबलेली आहेत. याबाबतची जोखीम नेमकी कोणाची ही जबाबदारी त्यांच्यावर टाकून दोन्ही बाजूची गटारं उघडी करणं गरजेचं असून पाणी योग्य पद्धतीनं काढून देण्याची गरज आहे. लोकांना मोठ्या प्रमाणामध्ये पावसाळ्यामध्ये मनस्ताप होतोय. वारूळवाडी ग्रामपंचायत आणि सार्वजनिक बांधकाम विभाग यांनी एकत्रितपणे यावर उपाययोजना करणं गरजेचं आहे. Bureau report, Vighnahar Times, Warulwadi.
हे काय रस्त्याची दुरवस्था करून ठेवलेली आहे. पावसाचं पाणी जायला गटार काढलं तर ती बंद करून टाकल्यात, त्याची व्यवस्था व्यवस्थित नाही केलेली. हे श- शेतकऱ्यांनी चारा कसा घेऊन जायचा, दूध कसं घेऊन यायचं, परत खतं औषधं न्यायला लागतात, जायला यायला लागतंय. पण हे एवढं डबं साठलं पाणी, गाडी त्याच्यात घातली तर गाडी बंद पडते, म्हणजे खताचे नुकसान व्हायचे त्याच्याबरोबर तिथं. आणि इथं तर आहेच आहे, परत इकडं मराठी शाळेपाशी पण त्याची अवस्था आहे. अशी जर अवस्था असेल
आता सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता जिथं जोडलेला आहे तिथून त्यांनी गटर काढलेली नाही आहे, त्याच्यामुळे हे होते. काय मागणी तुमची?
मी गटाराचं काम व्यवस्थित करून घ्या ना. गटार उकरून ठेवल्यात, ते चॉकअप झालेली आहे सगळी, त्याचे जे पाणी जायला जागा का केलेली आहे पण ती बंद झालेली आहे. पाणी तरी कसं जाणार त्याच्यातून? म्हणजे एवढी जर दुरावस्था असेल तर काय उपयोग आहे त्याचा?
हो, थांबता का दोन मिनिटं?
लगडे.
पुढच्या खड्ड्यापाशी थांबा.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.